Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर तालुक्यातील आपले सरकार सुविधा केंद्रामध्ये सुरू असलेल्या अनियमितता आणि नागरिकांकडून होणाऱ्या आर्थिक शोषणाविरोधात समाजवादी पक्षाच्या वतीने जामनेर तहसीलदार नानासाहेब आगळे यांना निवेदन देण्यात आले. समाजवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष रऊफ शेख यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने या केंद्राची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. शासकीय सेवा शुल्काच्या नावाखाली लूट. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की ग्रामीण भागासाठी मंजूर झालेली आपले सरकार सुविधा केंद्रे अनधिकृतपणे जामनेरमध्ये चालवली जात आहेत. या केंद्राकडून शासकीय दराच्या तिप्पट चौपट शुल्क आकारले जात असल्याने नागरिकांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक पिळवणूक होत आहे. समाजवादी पक्षाच्या प्रमुख मागण्या: आपले सरकार सुविधा केंद्राची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. सर्व अधिकृत केंद्राच्या बाहेर शासकीय दरपत्रक सार्वजनिकरित्या लावण्याचे आदेश द्यावेत. परवानाधारक सुविधा केंद्राची अधिकृत यादी प्रसिद्ध करावी. बेकायदेशीर केंद्रे त्वरित बंद करून जबाबदार व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करावी. तालुकाध्यक्ष रऊफ शेख यांनी प्रशासनाला स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे की जर संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली नाही तर समाजवादी पक्ष गावोगावी जाऊन जनजागृती अभियान राबवेल आणि तीव्र आंदोलन छेडले जाईल. निवेदन देताना तालुकाध्यक्ष रऊफ शेख यांच्यावर तन्वीर गफार बागवान, शेख रेहमान, शेख आसिफ, जाकीर बागवान, शेख हमीद, मुख्तार शेख, शेख आसिफ, शेख अजीज, शेख साबिर, शेख बशीर आणि जहीर खान उपस्थित होते. प्रशासन या प्रकरणात कोणती भूमिका घेतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.